आणि माझे 2.5 कोटी धनगर बांधवांना एक छोटासा प्रश्न कविताताई अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं विचारण्यात येत आहे की जे माझ्या धुळे जिल्ह्यातील कुसंबा गटामध्ये आनंदखेडा, सुटरेपाडा, उडाणे, गोताणे, कुसंबा, सांजोरी, कुंडाणे या गटामध्ये 8,500 ते 9,000 मतदान हाटकर धनगर परदेशी बांधवांचा आहे. तर माझा धनगर बांधव मतं करणार तरी कोणाला, उमेदवारीची संधी देईल तरी कोणाला, हा प्रश्न जनतेमध्ये निर्माण होत आहे. आणि हा प्रश्न असा की राजकीय पक्षांना सुद्धा तोच प्रश्न निर्माण होतो आहे. धुळे ग्रामीणचं नेतृत्व कुणाल पाटील करत असतील, राम बधाने करत असतील, एवढंच काय, अनेक पक्षाचे आमदार, खासदार, आजी माजी मंत्री करत असतात, यांना सुद्धा तो प्रश्न निर्माण होतो की तुम्ही धनगर बांधवांना गणतीमध्ये धरतात की नाही आणि धनगरांनी संधी द्यायला पाहिजे तरी कोणाला? हा श्रीमंताच्या मुलाला का गरिबाच्या मुलाला, बलिदान देणाऱ्याला का फक्त पैशावर मोजणाऱ्याला, घरी बसून मजा बघणाऱ्याला का का समाजासाठी बलिदान देणारा संधी देणार, हा जनतेमधला एक छोटासा प्रश्न आहे. काल पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदमध्ये अनेक प्रश्न अभिलाल दादा देवरे यांच्यापर्यंत पत्रकार बांधवांनी उद्भवले आणि त्यांना ठामपणे उत्तर दिलं की माझा धनगर बांधव, माझा हाटकर परदेशी बांधव 100% एक लढाऊ युद्धाच्या पाठीमागे उभा राहील, हा विश्वास त्यांना मी दिला आहे. परंतु पत्रकार बांधवांनी सुद्धा सांगितलं की धनगर समाज स्वाभिमानी आहे की दुसऱ्याच्या मागे पडणारा आहे, हा प्रश्न निर्माण झाला. कारण मागच्या काळामध्ये किरण शिंदे, संग्राम पाटील सारख्या दिग्गजांना धनगर समाजाने, हटकर समाजाने मतं केले. आता पुढे संधी कोणाला मिळेल? धनगर बांधवांना मिळेल का परत त्या दिग्गजांना संधी देतील, हा प्रश्न जनतेसमोर निर्माण होतो.
आणि या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मी छोटासा कार्यकर्ता अभिलाल दादा देवरे 41 दिवस बलिदान माझ्या धनगर बांधवांसाठी, माझ्या आदिवासी बांधवांसाठी, माझ्या ओबीसी मराठा बांधवांसाठी, हिंदू मुस्लिम शीख साई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांच्या मुलांसाठी, शेतकरी पुत्रांसाठी मी बलिदान दिलेलं आहे. धनगर आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे. माझी धर्मपत्नी कविताचा कुंकू पुसून तिला सोबत घेऊन कफन बांधून माझा 10 वर्षाचा मुलगा राजेश, 14 वर्षाची मुलगी भाग्यश्री, आई आसरताई आणि बहीण पवित्राबाई यांना सोबत घेऊन संसाराचा विचार न करता फक्त आणि फक्त माझ्या गोरगरीब जनतेचा, माझ्या धनगर बांधवांचा विचार करून, आदिवासी बांधवांचा विचार करून, मराठा ओबीसी बांधवांचा विचार करून, त्यांच्या भविष्याचा विचार करून मी बलिदान दिलेलं आहे. 16 दिवस अन्नत्याग आणि 25 दिवस आनंदखेडा सुटरेपाडा या पुण्यनगरीमध्ये धरणे आंदोलन असं एकूण 41 दिवसाचं बलिदान देऊन आज संधी जिल्हा परिषदमध्ये कोणाला मिळेल कुसुंबा गटातला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. 8,500 ते 9,000 मतदान असणारा धनगर समाज जो 41 दिवसामध्ये जो अभिलाल दादा देवरे यांचा आंदोलनस्थळी, उपोषणस्थळी भेट देण्यासाठी येऊ शकत नाही, अशा धनगर बांधवांना संधी देणार का? मग परत संग्राम पाटील आणि किरण शिंदे सारखा लोकांपर्यंत अभिलाल दादा देवरे पाठिंबाचे भीक मागत होता. धनगर समाजाला आरक्षण मिळावं, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळावा, माझ्या शेतकऱ्यांच्या पुत्रांना रोजगार मिळावा, शिक्षणामध्ये संधी मिळावी, त्यासाठी तुम्ही मला पाठिंबा द्यावा असे भीक मागणाऱ्या अभिलाल देवरेला त्यांनी पाठिंबासारखी भीक सुद्धा दिली नाही. मग त्या संग्राम पाटलांना आटकर समाज, परदेशी समाज, धनगर समाज मतदान करतील की काय? किरण शिंदेला मतदान करतील की काय? का जे घरी बसून मजा पाहत होते, घरी बसून फक्त पैशाची मोजणी लावत होते आणि थप्पीवर थप्पी ठेवून आज मतदानासाठी पुढाकार घेत आहेत, त्यांना संधी देणार की काय, हा प्रश्न जनतेमधला आहे. अभिलाल दादा देवरे एकच म्हणतात की ज्या धर्मपत्नीचा मी कुंकू पुसला, तिने मला साथ दिली माझ्या धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी, माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या नोकरीसाठी, माझ्या आदिवासी बांधवांच्या, माझ्या ओबीसी मराठा बांधवांच्या भविष्यासाठी, माझा मुस्लिम, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांच्या भविष्यासाठी त्या कविताने मला साथ दिली. तिची उमेदवारी करून मला संधी मिळेल की काय आणि पुढचा लढा मला लढण्यासाठी ताकद बळ मिळेल की काय, यासाठी उमेदवारी मिळेल की काय, हा प्रश्न चिन्ह निर्माण या अभिलाल देवरे आणि हटकर धनगर बांधवांपुढे आहे.
कारण 41 दिवस बलिदान देऊन सुद्धा जर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा, देशाचे प्रधानमंत्री एक नरेंद्रभाई मोदी, अमित शहा या माझ्या गोरगरीब जनतेकडे दुर्लक्ष करत असतील, माझ्या शेतकरी पुत्रांकडे दुर्लक्ष करत असतील, माझ्या धनगर बांधवांच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष करत असतील, तर आम्ही पहिले त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी परत बलिदानाची अपेक्षा करणारे अभिलाल दादा देवरे आणि कविता देवरे यांना संधी मिळेल की काय, हा प्रश्न चिन्ह निर्माण इथं होतो. कारण मी पत्रकार परिषद घेतली, धुळे जिल्ह्यामध्ये दोन पत्रकार परिषद आहेत, दोघं ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि त्या ठिकाणी जाहीर केलं की माझा धनगर बांधव, माझा आदिवासी बांधव, माझा ओबीसी बांधव, माझा मराठा बांधव, माझा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, माझा शेतकरी बांधव हे माझ्या सोबत आहेत. ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. कारण संग्राम पाटील सारखा दिग्गज नेता तो कृषी सभापती, किरण शिंदे सारखा दिग्गज नेता तो सभापती आणि त्यांच्या विरुद्ध, त्यांच्या धर्मपत्नींच्या विरुद्धात अभिलाल दादा देवरे सारखा लढाऊ योद्धा, मजुरी करणारा, गोरगरिबांसाठी बलिदान देणारा कविता देवरेची लढाईत आहे. आणि या लढतमध्ये माझा धनगर बांधव, माझा ओबीसी बांधव, माझा मराठा बांधव, माझा मुस्लिम बांधव, माझा जैन वाणी मारवाडी बांधव मला संधी देतील की काय, हा प्रश्न चिन्ह इथं निर्माण होतो. कारण मी एखादा राजकीय नेत्याचा मुलगा नसून मी एक गरिबाचा मुलगा आहे. माझ्या बापाने ग्रामपंचायत लढवली नाही, अभिलाल देवरेने ग्रामपंचायत लढवलेली नाही आणि राज्याचं नेतृत्व करून 41 दिवस जर बलिदान देत असतील आणि पुढे सुद्धा बलिदान देण्याची अपेक्षा करत असतील आणि जनतेमध्ये जाऊन जर धनगर बांधवांचा प्रश्न, ओबीसी मराठा बांधवांचा प्रश्न जर जनतेमध्ये जाऊन जर अभिलाल दादा देवरे मांडत असतील, करोना काळापासून तर आजपर्यंत 1,25,500 पेक्षा गोरगरिबांचा प्रश्न, मोफत हॉस्पिटलचे प्रश्न, एवढंच का मोफत डिलिव्हरी माता आणि अपघात झालेल्या पेशंटसाठी जाती धर्माचा भेदभाव न करता प्रत्येकाचा जीव वाचवला असेल आणि ती संधी जर माझा धनगर बांधव देत असतील तर 100% कविता हा फॉर्म भरतील.
कारण गरीब असणाऱ्या लोकांसाठी माझा हटकर धनगर बांधव राजकीय नेत्यांपर्यंत तिकीट मागण्यासाठी जात आहेत आणि जो मर्द हे आपल्यासाठी बलिदान देतो आहे, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या मुलांच्या नोकरीसाठी, आपल्या शेतकऱ्यांना शेतीचा उतारा कोरा करणार असा शब्द पाडा, असा प्रश्न विचारण्यासाठी जर धुळे जिल्ह्याचे तहसील, प्रांत आयुक्त, जिल्हाधिकारी, प्रांत तसेच पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्यापर्यंत पाठपुरावा करून राज्याचे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री यांच्यापर्यंत जर आवाज उठवत असतील तर त्यांना संधी मिळेल की काय, हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. माझ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना सुद्धा, माझ्या महाराष्ट्रातील सर्व नेत्यांना सुद्धा अभिलाल दादा देवरेकडनं प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण म्हणतात ते कोणीतरी लढाऊ व्यक्ती आपल्याला निर्माण केला पाहिजे, आपल्यासाठी कोणीतरी आवाज उठवला पाहिजे, कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, परंतु त्यांचं जरी अस्तित्व, नेतृत्व जर संपवण्याचा प्रयत्न जर आपलाच समाज बांधव करत असतील तर या धनगरांना न्याय मिळेल तरी कसा? कारण या कुसुंबा जिल्हा परिषद गटामध्ये आनंदखेडा सुटरेपाडा ही एक ग्रामपंचायत आहे. माझ्या गावाचा खूप मोठा मला पाठिंबा मिळू शकतो आणि गोताने उडाणे सुटरेपाडासारखा समाज बांधव आहेत, कुसुंबासारख्या गावामध्ये आपला समाज बांधव आहेत आणि समाजासाठी बलिदान देणारा कविता अभिलाल देवरे यांना सुद्धा जर समाज बांधवांनी जर पाठिंबा दिला तर 100% धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, संग्राम पाटील, किरण पाटील यांच्या परिवाराविरुद्ध कविता अभिलाल देवरे यांच्या परिवाराची लढत नसून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा लढा उभा होऊ शकतो. अभिलाल देवरे एखाद्या पक्षाच्या विरोधात नाही, एखाद्या जातीच्या विरोधात नाही, परंतु त्या प्रस्थापितांच्या विरोधात की ज्यांनी माझ्या गोरगरीब जनतेचा कधीच विचार केलेला नाही. 41 दिवसाचं बलिदान देऊन संग्राम पाटलांनी, किरण पाटलांनी पाठिंबा दिलेला नाही. एवढंच काय, ज्यांच्यासाठी उमेदवारी आपण मागत आहात माझ्या हटकर धनगर बांधव, तर ते सुद्धा या 41 दिवसामध्ये बलिदान अभिलाल देवरे देत आहेत, तर आम्ही पाठिंबा देण्यासाठी 2 मिनिटं तरी जावं याच्यासाठी ते येऊ शकले नाही. मग त्यांना तुम्ही उमेदवारी देणार की काय? त्यांचा तुम्ही जय जयकार करणार की काय? त्यांच्या मागे तुम्ही प्रचार करणार की काय? हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतो.
माझ्या महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांना एकच सांगतो, हा लढाई मला निवडणुकीसाठी नाही, मला राजकारणासाठी नाही, परंतु ही लढाई महत्त्वाची म्हणजे माझ्या धनगर बांधवांच्या मुलांच्या प्रश्नासाठी, माझ्या शेतकरी बांधवांच्या मुलांच्या प्रश्नासाठी, माझ्या आदिवासी बांधवांच्या, माझ्या OBC, SC, ST, Maratha बांधवांच्या, तसेच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांच्या गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी, या शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी, माझ्या शेतमजुरांच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे ही लढत लढत आहे. आमचा परिवार कविता अभिलाल देवरे, आम्ही स्वतः 200 रुपये रोजाने मजुरी करतो. मी एक शेतचा पुत्र आहे, मी शेतमजुराचा पुत्र आहे आणि कष्ट करून, मेहनत करून जर हा लढत लढत असेल तर या ठिकाणी माझ्या हाटकर धनगर बांधवांसोबत माझ्या सर्व बहुजनांनी मला साथ दिली पाहिजे. हा लढा एकटा अभिलाल देवरेचा नाही, हा लढा माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जे संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, बलिदान देणाऱ्या महापुरुषांचा जो बलिदानाचा संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा लोकांच्या विरोधात हा लढा आहे. मग ते देवेंद्र फडणवीसांचे दलाल असतील, ते एकनाथ शिंदेचे दलाल असतील, ते अजित पवारांचे दलाल असतील, ते कोणाचेही असो पण ते प्रस्थापित असतील, अशा लोकांच्या विरोधात हा लढा आहे. कारण त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला नाही. माझ्या शेतकरी बांधवांना उतारा कोरा करण्याचा शब्द दिला, परंतु ते पूर्ण करू शकले नाही. माझ्या तरुण बांधवांना रोजगार देण्याचा शब्द दिला, ते पूर्ण करू शकले नाही. माझ्या गोरगरीब मजुरांना 2022 पर्यंत बेघर देण्याचा प्रश्न दिला, तरी ते पूर्ण करू शकले नाही. 15 लाख रुपये खात्यामध्ये देण्याचा शब्द दिला, ते देऊ शकले नाही. एवढंच काय, प्रशिक्षणार्थ्यांना, सुशिक्षित बेरोजगार होते, त्यांना 11 महिने प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना घरचा रस्ता दाखवला. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नोंद असताना कामगार कायदा 1947चा कायदा म्हणतो की 240 दिवस जर आपण काम केलं तर आपल्याला रोजगार मिळू शकतो. आणि जर मी तिथं 334 दिवस काम केलं तर मला घरचा रस्ता दाखवला. माझ्यासोबत गोरगरिबांच्या, आदिवासींच्या मुलांना, सर्व धर्म समभाव तरुण पिढीला जर यांनी घरचा रस्ता दाखवला असेल तर याचा जबाब विचारण्यासाठी ही लढत आहे. माझ्या धनगर बांधवांना एकच सांगतो, माझ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांनी सुद्धा उडाणे, गोताणे, सुट्रेपाडा, कुसंबा, आनंदखेडा, सांजोरी कुंडाणे या गावातील सर्व धर्म बहुजनांच्या विनंती करून, माझ्या धनगर बांधवांच्या, हटकर बांधव, परदेशी बांधवांची विनंती करून त्यांना समजून सांगितलं पाहिजे की तुम्हाला बलिदान देणारा व्यक्ती पाहिजे की जो बलिदान देतो त्याच्याजवळ येऊ शकत नाही, त्याला पाठिंबा देऊ शकत नाही, असा व्यक्ती पाहिजे. तुम्हाला जनतेचा विकास पाहिजे, तुम्हाला गोरगरिबांची सेवा करणारा कार्यकर्ता पाहिजे का तुम्हाला घरी बसून मजा पाहणारा तुम्हाला नेता पाहिजे, हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतो. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम 14, 16, 19 A B G, 21, 21 A, 23, 39, 41, 43, 46, 51 A J, आंतरराष्ट्रीय UDAR 1948, अनुच्छेद 2, 23, 25 या कायद्यानुसार महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केला. माझ्या धनगर बांधवांना आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न केला. 16 दिवस अन्नत्याग उपोषण करून परत 25 दिवस धरणे आंदोलन केलं, परंतु 41 दिवसाचं बलिदान देऊन या राज्याचे मुख्यमंत्री जर आपला प्रश्न सोडत नसतील तर त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी आपल्याला राजकारणात यावं लागलं. हा आचारसंहिता असताना अभिलाल देवरेने आंदोलन केले. एवढंच काय, 16 दिवसाचं आंदोलन माझं प्रकाश आंबेडकर साहेबांनी सोडवलं, कारण माझी तब्येत खालावली होती. एवढंच काय, धनगर समाजाचे नेते ज्यांनी जरांगे साहेबांचा रेकॉर्ड तोडला असे दीपक भाऊ बोरकर हे सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये येऊन त्यांनी माझं तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलं. जर महाराष्ट्राचे नेते, बाबासाहेबांचे वारस जर अभिलाल दादा देवरे यांचे आंदोलन स्थगित करत असतील, त्यांना साथ देत असतील, प्रशासकीय अधिकारी गावापासून तर राज्यापर्यंत संपूर्ण अधिकाऱ्यांनी जर अभिलाल दादा देवरे यांच्यासोबत चर्चा केली असेल, पत्र व्यवहार केला असेल, तर अभिलाल देवरे गरिबाचा मुलगा जरी आहे, परंतु लढा कसा लढायचा या गोष्टीचा अनुभव आहे. मग अनुभव की माणूस तुम्हाला पाहिजे की तुम्हाला घरी झोपणारा माणूस पाहिजे, तुम्हाला रात्रंदिवस बलिदान देणारा व्यक्ती पाहिजे की तुम्हाला घरी बसून मजा बघणारा व्यक्ती पाहिजे? हा माझा हटकर धनगर बांधवांना प्रश्न आहे, हा कुसंबा गटातील लोकांना प्रश्न आहे, माझ्या गोरगरीब जनतेला प्रश्न आहे, राजकीय नेत्यांना प्रश्न आहे. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.